या व्हिडिओमध्ये एक पीडीएफ अनालाइज करूया कर्नाटकाच्या वेबसाईटवरचं, जे कर्नाटका कोटा क्लेम केलेले स्टुडंट आहे कर्नाटकामधले, तर त्यावरून एक प्रिडिक्शन आपल्याला करता येऊ शकतं की नेमके सहाशेच्या वर किती स्टुडंट आहे, साडेपाचशेच्या वर किती आहे आणि जास्तीत जास्त जो क्राऊड आहे, आपले कॉम्पिटिटर विद्यार्थी नेमके कुठं जास्त आहेत, जेणेकरून आपल्याला M B B S, B D S, B M S, B H M S या ठिकाणी जास्त कॉम्पिटिशन फेस करावी लागू शकते. सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. बघा, आता या पीडीएफला जर का आपण विचार करायला घेतला या पीडीएफचा, तर जवळपास बाराशे अठ्ठेचाळीस पेजेसचं हे पीडीएफ आहे. पण आता हे एवढं मोठं आपल्याला जास्त कामाचं नाहीये. जे समजा जस्ट क्वालिफाय आहे तर त्यांना तर हे सगळंच पीडीएफ बघावं लागणार आहे, कारण या पीडीएफमध्ये काय काय दिलेलं आहे बघा. सुरुवातीला जर आपण बघायला गेलो तर हे सिरियल नंबर आहे. त्यानंतर आता हे वन टू थ्री फोर हे सगळे तुम्हाला दिसतात. हे आपल्या का उपयोगात येणार नाही, कारण हे कर्नाटका कोटा क्लेम केलेले स्टुडंट आहे. थोडक्यात कर्नाटकामधील हे सगळं पीडीएफ आहे. यानंतर हे नीटचे रोल नंबर आहे त्या स्टुडंटचे. इकडे ऑल इंडिया रँक आपल्या उपयोगात येणार आहे. हे सगळं आपल्याला अनालाइज करताना उपयोगात येणार आहे. आणि इकडचा नीटचा स्कोअर आहे, म्हणजे थोडक्यात कर्नाटका कोटा क्लेम केलेला पहिला जो स्टुडंट आहे तर तो सहाशे सत्तर मार्कावाला आहे की जो कर्नाटकामधला आहे, की ज्याचा ऑल इंडिया रँक सतरा आहे. ओके, त्यानंतर दुसरा कर्नाटकामधला स्टुडंट आहे सहाशे पासष्ट मार्कवाला की ज्याचा ऑल इंडिया रँक बावीस आहे. मग प्रश्न असा येतो की या सतरा पासून बावीस पर्यंत हे जे मधले स्टुडंट आहे, म्हणजे थोडक्यात अठरा ऑल इंडिया रँक असणारे, एकोणावीस वाले, वीस वाले, हा जो स्टुडंट आहे तर हा नेमका कुठला, तर हा कर्नाटकामधला नसेल, हा इतर कुठल्या राज्यातला, महाराष्ट्रातला पण असू शकतो. पण आता हे सगळं जे पीडीएफ आहे तर हे ऑफिशियल, म्हणजे थोडक्यात हे सगळं सगळा डेटा ऑफिशियल आहे, तर त्यामुळे यावर आपण विश्वास ठेवू शकतो. बघूया आता आपण सुरुवातीला याला स्क्रोल करत जर का घेतलं तर आता हे सहाशे पंचवीस पर्यंत ऑल इंडिया रँक जो आहे तर तो तीनशे बत्तीस निघतोय, तीनशे चौतीस निघतोय, तीनशे पंचेचाळीस सुद्धा आहे आणि तीनशे शेहेचाळीस सुद्धा आहे ऑल इंडिया रँक. थोडक्यात सहाशे पंचवीस पर्यंत जे स्टुडंट आहे तर ते तीनशे शेहेचाळीसच्या जवळपास स्टुडंट असतील, यापेक्षाही थोडेफार जास्त येऊ शकतात. आता सहाशेच्या वर नेमके किती स्टुडंट आहे तर ते एकदा आपण चेक करू. म्हणजे आपला जो स्कोअर आहे तर त्यापेक्षा आपले जे कॉम्पिटिटर आहे वरचे तर ते आपल्यासाठी महत्वाचे आहे. बघा आता सहाशेच्या वर ऑल इंडिया रँक जो निघतोय तर तो आहे एक हजार चारशे अकरा. थोडक्यात एवढे विद्यार्थी हे सहाशे मार्काच्या वरती आहे. ओके, मग आता हे कर्नाटकामधलेच आहे का? नाही, हे ऑल स्टेटमध्ये बाकीचे सगळे स्टुडंट यामध्ये आले, कारण आता हा नंबर डिफरन्स आहे यामध्ये. तर हे हा जरी विद्यार्थी कर्नाटका आहे, हा जरी विद्यार्थी कर्नाटका आहे, पण यामधले जे स्टुडंट आहे तर हे अदर स्टेटवाले की जे याच मध्ये येणार आहेत.
मग आता सहाशेच्या वर विद्यार्थी किती, तर चौदाशे अकरा विद्यार्थी असे की जे सहाशे मार्काच्या वर आहेत. आता जर समजा आपण साडेपाचशेच्या वरचा जर डेटा जर बघितला तर नेमका किती येतोय बघा. तुमच्याकडे जर वेळ असेल तरच हा व्हिडिओ तुमच्यासाठी काहीतरी फायद्याचा ठरू शकतो, कारण यावरून एक कट ऑफचं प्रेडिक्शन आपल्याला करता येऊ शकतं. MBBS जर महाराष्ट्रात मिळत नसेल, डीम्डमध्ये जायचं का, युपीला जायचं का, हे सगळं बघून आपण आता एक बॅकअप प्लॅन बीएमएसचा सुद्धा बनवू शकतो. कारण जर बॅकअप प्लॅन नसेल तर आपलं पूर्ण Counselling जे Counselling संपेपर्यंत वेळ वाया जाईल आणि सर्वात शेवटी आपल्या हाती काहीच नाही राहणार. तर त्यामुळे बॅकअप प्लॅन हा प्रत्येकाचा असावा, सेकंड ऑप्शन. आता जर समजा आपण एक विचार केला की साडेपाचशेच्या वर नेमके किती स्टुडंट येत आहेत, कारण हे पण हा डेटा सर्वांसाठी महत्वाचा आहे. जस्ट क्वालिफाय जो विद्यार्थी आहे ना तर त्याला पण हे महत्वाचंच आहे, कारण आपल्यावरती आपले कॉम्पिटिटर नेमके किती आहे ते कोणता कोर्स घेणार आहे, तर हे आपल्याला जर माहिती असेल तर लगेच आपण आपल्या आपला जो प्लॅन आहे तर तो बनवू शकतो. बघा आता हे साडेपाचशे वाले स्टुडंट आले इथं, बघा साडेपाचशे. आता साडेपाचशे वाले किती स्टुडंट आहे तर बारा हजार दोनशे दहा एवढा ऑल इंडिया रँक आहे. थोडक्यात एवढे स्टुडंट आहे साडेपाचशेच्या वरती. आता हा तर स्टुडंट कर्नाटकामधला आहे, पण अजूनही इतर स्टेटमधले, आता यात अजूनही हा नंबर वाढू शकतो. ज्यावेळेस आता वाढू कसा शकतो लक्षात घ्या. आता जर आपण याला स्क्रोल जर केलं थोडं बघा, आता हे बारा हजार आठशे पंचेचाळीस नंबर आहे आणि हा किती आहे बारा हजार आठशे दहा, आणि इथं फक्त एका मार्काचा डिफरन्स आहे, इथं एकाच मार्काचा डिफरन्स आहे. आणि इकडे बघा यामध्ये खूप डिफरन्स आहे. तर याच्यामध्ये जे विद्यार्थी आहे तर हे साडेपाचशे आणि पाचशे एकोणपन्नास या दरम्यानचे. थोडक्यात हा नंबर थोडाफार इन्क्रीज होऊ शकतो पण जास्त होणार नाही. मग आता हे सगळं पीडीएफ आपण जर बघत घेतलं तर व्हिडिओची लेंथ खूप जास्त वाढल, तर त्यामुळे मी काय केलेलं आहे तर या पीडीएफला थोडक्यात अनालाइज केलं आणि एक डेटा असा बनवला. बघा तुमच्या लक्षात येतोय का तर, आणि क्राऊड कुठे जास्त आहे, कट ऑफ किती निघू शकतो हे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. बघा आता हे अशा पद्धतीनं बनवलेलं होतं, लक्षात येईलच तुमच्या. जर समजा आपण बघितलं तर सहाशेच्या वर जवळपास चौदाशे अकरा स्टुडंट त्या पीडीएफ मध्ये, ओके. साडेपाचशेच्या वर बारा हजार दोनशे दहा स्टुडंट आहे. त्यानंतर पाचशे प्लस बावन्न हजार चारशे सहाशे चौऱ्याण्णव स्टुडंट आहे. मग आता आपला MBBS चा कट ऑफ नेमका कुठं निघू शकतो या डेटावरून एक प्रेडिक्शन आहे, हंड्रेड पर्सेंट होईलच असं नाही, पण एक प्रेडिक्शन आहे. तुम्ही जर समजा ओपन मध्ये असाल, ओके, ओबीसी मध्ये असाल, त्यानंतर व्हीजे, N T, S E B C या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर तुमचा जो समजा एक गव्हर्नमेंट नाही पण प्रायव्हेट MBBS बद्दल बोलतोय मी, एक साधारण तुमचा स्कोअर हा एक साधारण चारशे बहात्तर चारशे पंच्याहत्तर प्लस प्रायव्हेट कॉलेजसाठी, सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी. आता यात थोडंफार माझं चुकी होऊ शकते, मी पब्लिकली सांगतोय. कमेंट करण्याच्या अगोदर चार वेळेस विचार करा, कारण आपले बरेच लोक जे आहे तर ते खूप हुशार आहेत. अगोदर व्हिडिओ न पाहताना अगोदर पण ते कमेंट करतात. बघा आता मी काय सांगितलं की तुम्हाला चारशे बहात्तर ते चारशे पंच्याहत्तर या दरम्यान जो स्कोअर आहे तर तो सेमी गव्हर्नमेंट MBBS साठी सेमी गव्हर्नमेंट MBBS साठी थोडं तुम्हाला सेफ झोनमध्ये ठेवू शकतो. पण हे हंड्रेड पर्सेंट नाही बरं का, थोडं सेमी गव्हर्नमेंट साठी तुम्हाला सेफ झोनमध्ये या कॅटेगरीसाठी तुम्ही राहू शकता. आता दुसरा विषय अजून काय, तर बीडीएसचं नेमकं काय, तर साधारण एक हा कॅटेगरी दुसरी राहिल्या एस सी एस टी साठी नेमकं काय, तुम्ही जर एस सी मध्ये असाल तर साधारण एक चारशे तीस प्लस, म्हणजे हे सेमीसाठी हा, किंवा चारशे पस्तीस प्लस असा एक स्कोअर तुमचा असावा. आता जर तुम्ही एस टी मध्ये असाल तर साडे तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस प्लस एस टी वाल्यांसाठी साडेतीनशे प्लस एक सेफ झोन पकडून चला. आता हे झालं MBBS चं. आता जर समजा आपण बीडीएसचा विचार केला तर बीडीएस बद्दल काय करा की बीडीएस साठी तुम्ही एस एम एल ई पर्यंत वाट बघा, कारण सगळ्यात महत्वाचं आहे एस एम एल बीडीएस साठी. जर समजा आपण एस एम एल म्हणजे नेमकं काय असतं, तर टोटल महाराष्ट्रात रजिस्ट्रेशन किती होतात. जसं आता समजा आपण ही लिस्ट बघितली नेमकी, तर ही कर्नाटकाची स्टुडंटची लिस्ट आहे ही वाली, ठीक आहे. तसं आता एक महाराष्ट्राची लिस्ट जनरेट होईल. आता हे कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन झाले का? नाही, अजून कर्नाटकाचे रजिस्ट्रेशन बाकी आहे. आमचं कर्नाटका बीएमएस वगैरे Counselling जॉईन करणं विद्यार्थ्यांचं सुरू आहे. ग्रुप बनवलेला आहे, तुम्हाला जॉईन व्हायचं असेल कर्नाटका बीएमएस असा मेसेज करा, तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघा, आता जर आपण एक जर विचार केला तर क्राऊड कुठे आहे जास्त नेमका बीएमएस साठीचा, तर एक यातला नंबर असा निघतो एक की साधारण एक तीनशे आणि दोनशे ऐंशी या दरम्यान जो आहे तर तो बीएमएसचा कट ऑफ यायला पाहिजे बीएमएस. आता हे कॉलेज कोणतं, तर सेमी, हा गव्हर्नमेंटचं कॉलेज नाही बोलत मी, सेमी गव्हर्नमेंट. मग आता यात समजा ओबीसी, विजय, एन टी वाले सगळे स्टुडंट आले, आणि जर S C S T S C मध्ये असाल दोनशे सत्तर दोनशे ऐंशी पर्यंत जर असाल तर थोडं तुमचं चौथ्या राऊंड पर्यंत होऊ शकतं, पण रिपीटची तयारी राहू द्या, कारण हे जे मी ऑप्शन देतोय तुम्हाला तर हे केव्हा तिसरा राऊंड संपल्याच्या नंतरचे. आणि जर समजा तुमची रिपीटची तयारी असेल, शेवटपर्यंत थांबायची इच्छा असेल तर तुम्ही दोनशे दहा दोनशे पंधरा मार्कावर पण शेवटपर्यंत वाट बघू शकता. एकशे चौवेचाळीस वर पण बीएमएस शेवटी शेवटी जर आलं समजा सीट्स वॅकंट राहिल्या तर आपलं नशीबच आहे, पण रिपीटचा ऑप्शन राहू द्या. आणि जर रिपीट करायचं नसेल तर एक प्लॅन सांगतो तुम्हाला काय करायचा ते लक्षात घ्या, MBBS साठी सुद्धा आणि बीडीएस बीएमएस बीएचएमएस साठी सुद्धा. बघा जर समजा तुम्हाला MBBS करायचं तर काय की तुमचा बॅकअप प्लॅन वगैरे काहीच नाही, कारण तुमचा स्कोअर जर कमी आहे तर तुम्ही सरळ काय करा, एक तर तुम्ही डीम्ड कॉलेजेस निवडा, आता डीम्ड कॉलेजेसचं Counselling सुरुवातीला सुरू होतं. तुमचा score दोनशे प्लस जरी असेल तरी अलॉटमेंटचे चान्सेस बनतात, पण तुमचं जे बजेट आहे तर ते बावीस ते सव्वीस लाख पर इयरचं ठेवा. यामध्ये स्कॉलरशिपची गॅरंटी नाही, तर त्यामुळं हा एक प्लॅन तुमचा बनू शकतो MBBS चा, जर MBBS जर करायचा असेल तर, score कमी असेल तर. आता दुसरा जो MBBS चा प्लॅन बनतो की जो थोडा चौदा पंधरा लाख बजेटवाला असू शकतो, तर ते आहे युपी MBBS. आता युपी MBBS मध्ये तुमचं जे बजेट आहे तर ते साधारण एक बारा ते तेरा लाख चौदा लाख कॉलेजचं बजेट आहे पर इयरचा, साडेचार वर्ष फीज असते आणि त्यानंतर मग आपल्याला हॉस्टेल मेस वेगळं द्यावं लागतं. तर आता हे दोन प्लॅन जे आहेत तर हे कशासाठी, तर इथंही तुम्हाला डीम्डमध्ये पण तुम्हाला सीट बुकिंग वगैरे करायचं काम नाही, युपी MBBS मध्ये पण तुम्हाला सीट बुकिंगचं काम नाही. फक्त यासाठी काय आहे ना की एक Counselling करावं लागतं आणि हे Counselling व्यवस्थित झालं पाहिजे, नियमांची माहिती असली पाहिजे. आता आमचं Counselling हे सुरू आहे, जॉईन व्हायचं असेल तर एक तर डीम्ड MBBS असा मेसेज करा किंवा युपी MBBS मेसेज करा, तुम्हाला Counselling फीजचे डिटेल्स शेअर केले जातील. तर आता हा झाला एक MBBS चा प्लॅन. आता नेमकं बीडीएस बद्दल काय बघा, आता बीडीएस जर करायचा असेल दोन ऑप्शन आहे. एक तर score जर कमी असेल तर डीम्ड मध्ये बीडीएस जे आहे, डीम्ड बीडीएस, तर ते साधारण तुमची सव्वा चार लाख पर इयरची तरी तयारी पाहिजे आणि जास्तीत जास्त हे सहा लाखापर्यंत जातं, हे जर तुमचा ऑप्शन असेल तर. आणि याला एकशे चौवेचाळीस प्लस जरी score असला तरी तुम्ही संपर्क साधा, डीम्ड बीडीएस वगैरे टाका आम्हाला या नंबरला दिलेल्या, तुम्हाला हे सगळे डिटेल्स शेअर करतो Counselling चे. आता यानंतर बीडीएसचं दुसरं ऑप्शन काय आहे बॅकअप प्लॅन म्हणून, तर तुम्हाला बीडीएस जे आहे तर ते साधारण एक एमपी मध्ये भोपाळ साईडला मिळू शकतं आणि ते सुद्धा दोन ते सव्वा दोन लाख पर इयरनं मिळतं हे. फक्त यामध्ये स्कॉलरशिप विषय नाही आणि हॉस्टेल मेस वेगळं राहील. तर आता हे बीडीएसचं झालं बॅकअप प्लॅन. आता त्यानंतर सर्वात महत्वाचं आहे की बीएमएसचं नेमकं कसं करायचं, तर काय करा, महाराष्ट्राचं तर Counselling कराच बीएमएस करत असताना, बीडीएस करत असताना, पण एक तर कर्नाटक सोबत करा, कारण महत्वाचं आहे कर्नाटकमध्ये मॅनेजमेंट कोटा आहे आणि साधारण अडीच लाख पर इयर वाली पण सीट आहे आणि चार लाख पर इयरनं पण अलॉटमेंट होतात. सुरुवातीला अडीच आपण प्रयत्न करू, जर नाही झालं तर चार लाख न होतच. त्यानंतर नंबर दुसरा ऑप्शन आहे एमपी बीएमएस, तर यामध्ये पण साधारण एक तीन साडेतीन लाख पर इयरचं आपलं बजेट असावं, हॉस्टेल मेस वेगळं आणि सीट बुकिंग वगैरे प्रकारच नाही करायचा, आपल्याला प्युअर Counselling मधून जायचं. आपल्याला पाहिजे ते मनासारखे जे कॉलेज आहेत तर ते वरती घ्यायचे, ते कॉलेज जर मिळालं तर आपण ते जॉईन करू शकतो. तर हे झालं बीएमएस बद्दल. आता जर समजा आपल्याला बीएचएमएस करायचं तर बीएचएमएस साठी काय करा की सीईटी सेलचा एक ऑल इंडिया कोटा असतो, तर यामध्ये फॉर्म टाका तुम्ही आणि हे महाराष्ट्राचाच आहे. तर जर समजा तुमचा score क्वालिफाय जरी असेल तर तुम्हाला बीएचएमएस चे चान्सेस बनू शकतात. तर हे सगळे बॅकअप प्लॅन सोबत राहू द्या. जास्तीत जास्त जो क्राऊड आहे विद्यार्थ्यांचा तर तो दोनशे साठ आणि तीनशे दहा या दरम्यान जास्त दिसून राहिला आणि इथंच खरी कॉम्पिटिशन असणार आहे. ठीक आहे, आज आपण थांबूया, बाय.